अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा येथून सुट्टीच्या प्रसंगाबद्दल आक्षेपार्ह विधान केलं त्याचे तीव्र प्रता सर्वपणा देखील समजली श्री सोलापूरकर यांच्या प्रतिमेला धोडेमारस त्यांच्या वक्तव्याचा निषेध केला हिंदुस्थानात राहायचं असेल तर शिवरांचा आदर राखावा लागेल अन्यथा त्यांनी पाकिस्तानात जावं आता मागे चौगेचे अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आले छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अक्षर विधान केल्याचे तीव्र पडसाद उमटले यावेळी माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर सकल मराठा समाजाचे तालुकाध्यक्ष सीताराम गावडे माजी नगरसेवक मकल विलास जाधव तानाजी पाटील बंटी माटेकर अमित वेंगुर्लेकर उमेश खटावकर अवजित सावंत गणेश रामा वाडकर आदी सह शिवभक्त उपस्थित होते अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत दे आणि आमचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जो कोणी अपशब्द बोले कोणी असू दे तो त्याचा शंभर टक्के निषेध होणारच त्याला जुत्याने मारणार मारणार आणि राहुल शौरव सोलापूरकर प्रत्यक्ष इथे कधी कधी दौरा केला तर शंभर टक्के त्याच्यावर या सिंधुदुर्गात त्याला नो एंट्री राहुल सरापरकर त्यांनी माफी मागू दे काही करू दे परंतु कोणाच्या तरी सांगण्यावरून हे शंभर टक्के त्यांनी केलेलं आहे हे आता समोर येत आहे राहुल सोलापूरकरने एक ध्यानात घ्यावं जर या हिंदुस्थानात राहायचं असेल तर छत्रपतींचा आदर हा केलाच पाहिजे जर हिंदुस्थानात राहायचं नसेल पाकिस्तानात जायचं असेल तर त्यांनी पाकिस्तानात जावं पण हिंदुस्थानात राहून जर छत्रपतींबद्दल कोणी अवमानकारक बोलत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही त्याची जागा शंभर टक्के त्याला दाखवली जाणार या ठिकाणी आज सर्वांनी मिळून या ठिकाणी आम्ही आज राहुल सोलापूरकरला जोडे मारा आंदोलन त्याला पायाखाली असं तुडवलं प्रत्यक्ष भेटला तर शंभर टक्के तुडवणार आम्ही परिणामाची चिंता करणारे मावळे नाहीत आम्ही परिणामाला सामोरं जायला तयार असतो त्यामुळे राहुल सोलापूरकरने ध्यानात ठेवावं यापुढे शिवाजी महाराजांबद्दल बोलताना त्यांनी जपून बोलवं जिवेळेला आपला लगाम द्यावा